अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
उद्या महाराष्ट्र कडकडीत बंदची हाक. इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीने उद्या चोवीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचाराची घटना घडली होती. तसेच महाराष्ट्रात होणाऱ्या महिलांवरील अत्याचाराविरोधात आज कोल्हापुरातील काँग्रेस कमिटी इथं इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीची बैठक पार पडली. या बैठकीत उद्या होणाऱ्या बंदबाबत चर्चा करण्यात आली. शिवसेना उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट आणि काँग्रेसने या बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन जनतेला केलं आहे. कोल्हापुरात देखील कडकडीत बंद करण्यात येणार आहे. यावेळी काळी फीत बांधून निषेध व्यक्त करण्यात येणार आहे. हा बंद सकाळपासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत राहणार आहे. उद्या महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने पुकारलेल्या महाराष्ट्र बंदची हाक शांततेने पार पाडण्याचे आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केलं आहे. यावेळी बोलताना आमदार सतेज पाटील म्हणाले,
महाविकास आघाडी व इंडिया आघाडीच्या वतीनं बदलापूरमध्ये झालेली घटना आणि गेल्या तीन दिवसात राज्यामध्ये झालेल्या दहा बारा घटना या अत्यंत दुर्दैवी घटना, या घटनांच्या बाबतीत महायुती सरकार फेल गेलेला आहे आणि म्हणून चोवीस तारखेला महाराष्ट्रव्यापी बंद करण्याचा निर्णय इंडिया आघाडी महाविकास आघाडीने घेतलेला आहे. कोल्हापूरमध्ये देखील शांततेनं संयमानं बंद केला जाईल. महायुतीला या ठिकाणी जागं करण्याचा प्रयत्न आम्ही या बंदच्या माध्यमातून करत आहोत.
यावेळी आमदार जयश्री जाधव, शिवसेना नेते संजय पवार, विजय देवणे, आर के पवार, वसंतराव मुळीक, आपचे संदीप देसाई, राहुल पाटील, सतीश कांबळे, भारती पोवार, अनेक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.